Hello everyone, my English book four, standard four, page number sixty three and sixty four. Minding the class. Page number sixty थ्रीवरती Minding the Class हे सादरीकरण आहे, ते आपण समजून घेणार आहोत. Minding the Class म्हणजे वर्गावर नियंत्रण ठेवताना. Listen, learn and enact. ऐका, शिका आणि सादर करा. विद्यार्थी मित्रांनो, वर्गामध्ये शिक्षक जेव्हा काही कामानिमित्त बाहेर जातात त्यावेळेला तुम्हाला वर्गावर नियंत्रण करावं लागतं, बरोबर आहे की नाही? मग वर्गावर नियंत्रण ठेवताना तुम्ही मराठीमध्ये विद्यार्थ्यांना सूचना देऊ शकता, परंतु त्याच सूचना तुम्हाला इंग्रजीमध्ये द्यायच्या असतील तर तुम्ही कशा द्याल, त्या आता आपण पाहणार आहोत. Please keep quiet, listen to me, silence, silence please, no talking. म्हणजे शांतता, शांतता राखा, बोलू नका. Listen, no noise please, keep quiet everyone. सगळ्यांनी ऐका, कोणीही आवाज करू नका, सगळ्यांनी शांत बसा. And I mean everyone, silence in the classroom. आणि खरं सांगते तुम्हाला, सगळ्यांनी वर्गात शांतता राखा. Vinita, stop talking, stop talking at once. Vinita, बोलणे बंद कर, बोलणे ताबडतोब थांबव. Who's that talking in the corner? Who's talking at the back? त्या कोपऱ्यात कोण बोलतंय? मागच्या बाजूला कोण बोलतंय? Pay attention everybody, look here, be quiet. Good. सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, इकडे पहा, गप्प रहा. गुड, छान. Now look at me and listen very very carefully. आता माझ्याकडे पहा आणि लक्ष द्या आणि काळजीपूर्वक ऐका. अशा प्रकारे या सूचनांचा वापर तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकता. एकदम सोप्या सूचना आहेत, त्यांचा वापर तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, page number sixty four, unit five, change. Change ह्या नावाची poem आहे. चेंज म्हणजे बदल. Repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. पहिल्यांदा आपण वाचन करणार आहोत. Fuzzy wuzzy caterpillar in the garden creeps, makes himself a chrysalis and soon falls fast asleep. Fuzzy wuzzy म्हणजे मऊ लोकरीचा लोकर असलेला, लव असलेला सुरवंट बागेमध्ये सरपटत आहे आणि तो त्याच्या भोवती कोश तयार करत आहे आणि कोश तयार करून गाढ झोपलेला आहे. Fuzzy wuzzy caterpillar wakes up by and by to find he has wings of beauty changed to a butterfly.
मऊ लोकर असलेला तो सुरवंट जेव्हा झोपेतून जागा होतो, काही काळाने जागा होतो, त्यावेळेला तो पाहतो तर काय, तर त्याला खूप सुंदर अशी पंख आलेले असतात आणि त्याचं रूपांतर फुलपाखरामध्ये झालेलं असतं. अशा पद्धतीने ही पोय ह्या पोयमचा अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास भाग एक यामध्ये पहिला धडा आहे, त्याच्यामध्ये फुलपाखराच्या अवस्था दिलेल्या आहेत की नाही, त्या धड्याची आठवण आली की नाही तुम्हाला सगळ्यांना? तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही पोयम आहे ना, ती पोयम चालीत म्हणूयात. तुम्ही सगळ्यांनी ती ऐकायची आहे आणि तोंडपाठ करायची आहे. Caterpillar in the garden creeps, fuzzy wuzzy caterpillar in the garden creeps, makes himself a chrysalis and soon falls fast asleep, makes himself a chrysalis and soon falls fast asleep. Fuzzy wuzzy caterpillar wake up by and by, fuzzy wuzzy caterpillar wake up by and by, to find he has wings of beauty, change to a butterfly, to find he has wings of beauty, change to a butterfly, change to a butterfly, change to a butterfly. काय विद्यार्थी मित्रांनो, आवडली ना तुम्हाला ही कविता? पेज नंबर सिक्स्टी थ्रीवरील आपण शब्दार्थ पाहणार आहोत. Q U I T E T quiet शांत किंवा गप्प. S I L E N C E silence शांतता. N O I S E noise आवाज किंवा गोंगाट. I mean म्हणजे मला खरंच म्हणायचं आहे. T A L K I N G talking बोलणे. ॲट वन्स लगेच किंवा ताबडतोब. Pay attention P A Y A double T E N T I O N लक्ष द्या. E V E R Y B O D Y everybody म्हणजे प्रत्येकजण. बी क्वाएट शांत किंवा गप्प रहा. C A R E F U double L Y carefully काळजीपूर्वक. Page number sixty four. F U double Z Y W U double Z Y fuzzy wuzzy अतिमऊ लोकर. C A T E R P I double L A R caterpillar सुरवंट. C R double E P S creeps रांगतो किंवा सरपटतो. S P I N S spins म्हणजे विणतो. C H R Y S A L I S chrysalis Kosh. F A S T S A S L double E P गाढ झोपी गेलेला.
W A K E U P wake up म्हणजे झोपेतून जागा होतो. बाय अँड बाय काही काळाने. B E A U T Y beauty सौंदर्य. C H A N G E D to change to म्हणजे रूपांतरित झालेले. पेज नंबर सिक्स्टी फोरवरील second question, change the letters in the following words and make a new words. Example, by, my, in, it, is. त्यानंतर त्यांनी शब्द दिले U P up, U S us असा शब्द आपण तयार केला. टी ओ टू, टूपासून T N O no, G O go, S O so अशा पद्धतीने आपण अक्षरं चेंज करून शब्द तयार केले. एच ई ही त्याच्याऐवजी M E me, B E bee, W E we असे शब्द आपण तयार केले. त्यानंतर पुढे O F off, O N on, O R or, O X ox. त्यानंतर T A T H E the त्याच्याऐवजी एस एच ई शी असा आपण शब्द तयार केले. पुढे एच ए एस हॅज त्याच्याऐवजी H E N hen, H A T hat. पुढे पुढचे दोन शब्द आपण चेंज केले, एच तसाच ठेवलेला आहे. F I N D find त्याच्याऐवजी B I N D bind, K I N D kind, M I N D mind अशा पद्धतीने आपण शब्द तयार केले. पुढचा क्वेश्चन आहे find the smaller words in these bigger words. मोठ्या शब्दातून छोटे शब्द शोधायचे आहेत. फर्स्ट आहे कॅटरपिलर, त्याच्यातून आपण शब्द शोधले आहेत cat, ate, pill, till, ill, car. Second spins, spin, pin, in, sin. Third himself, him, self, his, me, he, elf. Four asleep, as, sleep, see. Five butterfly, butter, but, fly. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे शब्द मोठ्या शब्दातून शोधलेले आहेत आणि ते लिहिलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी हा स्वाध्याय कंप्लीट करायचा आहे, कविता पाठ करायची आहे आणि पेज नंबर थर्टी थ्रीवरील सूचनांचं वाचन करायचं आहे. Okay, thank you.